नमस्कार, लातूर प्रॉपर्टी SJ YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. मित्रांनो, लातूरमध्ये जर कोणाला घर, जमीन, प्लॉट पाहिजे असेल, तो खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा ऑफिस ॲड्रेस नंबर पण दिलेला आहे. मित्रांनो, चला एक आम्ही तुमच्यासाठी सुंदर अशा लोकेशन एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. लातूरमध्ये बाभळगाव रोड हायवे टच सुंदर असे 22 बाय 100 प्लॉट विकणे आहे. रोड टच आहे. काझी पेट्रोल पंपपासून व RTO petrol पंपपासून अगदी जवळ असलेले हायवे टच हे प्लॉट विक्रीस आहे. चला, तुम्ही पाहू शकता. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देत आहोत व प्रॉपर्टी सातपाणी आहे असे ओनरने सांगितलेले आहेत. पाहू शकता मित्रांनो, हा रोड टच प्लॉट आहे, कमर्शियल प्लॉट आहे. लातूर प्रॉपर्टी SJ YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता, आपण आता सध्या पेट्रोल पंपाजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, हा समोरील जो बाभळगाव जाणारा हायवे रोड आहे, या हायवे रोडपासून अगदी जवळ असलेली ही 22 बाय 100 स्क्वेअर फुटामध्ये असलेली ही प्लॉट आहे. समोरील हायवे टच हाचा हा प्लॉट विक्रीस आहे. पाहू शकता, हा समोरील जो प्रॉपर्टी दाखवण्यात आलेली आहे तोच प्रॉपर्टी 22 बाय 100 स्क्वेअर फुटामध्ये असलेली प्रॉपर्टी आहे. जर कोणाला हे हायवे टचची प्रॉपर्टी घ्यायची असेल तर मला संपर्क साधा. अगदी बाभळगाव हायवेपासून अगदी जवळ असलेले हे रोड टच प्लॉट आहेत मित्रांनो, कमर्शियल प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता. व पेट्रोल पंपापासून अगदी जवळ असलेले हे हायवे टचचा प्लॉट विक्रीस आहे व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधा. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. पाहू शकता. चला, आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये पूर्ण 22 बाय 100चा हा मी प्लॉट तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. पूर्ण प्लॉटची माहिती तुम्ही घेऊ शकता. चला, आपण आता आतमध्ये जात आहोत. आतमधील रूम पण तुम्ही पाहू शकता. अगदी ह्या बाजूला दोन दुकाने पण काढण्यात आलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता, वरती सेकंड फ्लोअर पण करण्यात आलेला आहे. जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. हा कमर्शियल प्लॉट असलेला विक्रीस आलेला आहे. ओनरने किंमत 1 कोटी 60 लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत. हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला एक बेडरूम आहे. अगदी ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे. पाण्याचे बोर आहे. पाठीमागच्या साईडला तुम्ही खुली जागा तुम्ही पाहू शकता.
हा पूर्ण 22 बाय 100चा प्लॉट विक्रीस घेऊन आलेला आहोत बाभळगाव हायवे रोडपासून. जर प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधू शकता. हा पूर्ण 100 बाय 22चा प्लॉट आहे. 22 रोड टच आणि आतमध्ये 100 स्क्वेअर फीट आहे. जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर संपर्क साधा. हा पूर्ण दुकान पण आहे.